नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी, दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी परभणी शहरातील रावण कॉर्नर प्रियदर्शनी नगर येथे आराफात चिकन सेंटरचे उद्घाटन. दिनांक 5/9/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता रावण कॉर्नर येथे सामाजिक कार्यकर्ते अमित भैया भालेराव यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी सुमित भैया भालेराव व मित्रमंडळ उपस्थित होते. आराफात चिकन सेंटरचे मोहम्मद उस्मान अन्सारी यांनी सामाजिक कार्यकर्ते अमित भैया भालेराव व सुमित भैया भालेराव आणि मित्रमंडळीचा पुष्पहार घालून सत्कार केला. यावेळी उद्घाटन संपन्न झाल्यानंतर सर्वांना चहा, पाणी, फराळाचे वाटप करण्यात आले. आराफात चिकन सेंटरचे मोहम्मद उस्मान अन्सारी, इनुस अन्सारी, सय्यद खदीर, हिदायत बेग, अराफत अन्सारी, अदनान अन्सारी, समीर शेख, इसाक मामू. यावेळी इस्माईल खदीर लाला, अशफाक भाई, सोहेल शेख आदींची उपस्थिती होती.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.